गप्पाष्टक कार्यक्रमात सगळ्यांचं स्वागत. गप्पाष्टक म्हणजे नेमकं काय आहे हे तुम्हाला या कार्यक्रमाच्या ओघात कळणारच आहे, पण माहिती म्हणून काव्य, साहित्य, समाजकारण, राजकारण, धर्म, अध्यात्म, विनोद आणि संगीत एवढ्या आठ विषयांवरती मी प्रेक्षकांबरोबर गप्पा मारतो. हा एकदिशा मार्ग असतो नेहमी. मी एकटाच गप्पा मारतो, लोकांनी ते ऐकायचे आहे. कार्यक्रम म्हणजे नेमकं काय आहे ते आता ओघात कळेलच, पण ही सगळी बडबड करण्यासाठी, रसिकांशी संवाद साधण्यासाठी मी एक गुरु मानलेला आहे आणि त्या गुरूंचं नाव आहे कैलासवासी ग दी माडगुळकर. त्या सर्वप्रथम माझ्या गुरूंना वंदन करतो आणि कार्यक्रमाचा प्रारंभ करतो. तूच ही सहज बोलवी बोली, स्वर्गामधुनी धर गुरुराया शिष्यावर सावली, तूच ही सहज बोलवी बोली, तव शब्दांचे अमृत प्राशुन मम शब्दाना लाभे जीवन, तव प्रज्ञेचे हे संजीवन, तव प्रतिभेच्या वृक्षतळी बहरो मम प्रतिभावेली, तूच ही सहज बोलवी बोली. गुरु आधी की गणपती आधी असा संभ्रम कदाचित संत एकनाथांनाही पडला असावा आणि म्हणून त्यांनी ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था असं एकाच ओळीमध्ये ओंकार स्वरूपा म्हणून गणपती आणि सद्गुरू समर्था म्हणून आपल्या गुरुला वंदन केल्याचं आढळतं. मी गदी माडगुळकरांना वंदन केलं त्याचं कारण असं, त्यांची दैवी प्रतिभा. घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा, ळ अक्षराचा अनुप्रास गाण्यामध्ये आणायचा. किंवा गीत रामायणामध्ये जोड झणी कार्मुका सोड रे सायका मारही त्राटिका रामचंद्रा. आता विचार करा, गाण्याचं ध्रुपद द्रा या अक्षरावर संपतंय. अशी सात आठ कडवी लिहायची. दुष्ट मायाविणी शापिता यक्षिणी वर्तनी दर्शनी ही अभद्रा, किंवा शेवटच्या कडव्यामध्ये होऊ दे पौर्णिमा शौर्यचंद्रा. कुठेही शब्दांची ओढाताण नाही. ही ती दैवी प्रतिभा ज्याच्यावरती मी फिदा झालो. सुख हे काही मागून मिळत नाही, ते मागून येत असतं असा विचार माडगुळकरांनी मांडला. मी त्यांना गुरु मानलं.
पण मग गणपतीचं काय? हा एक देव असा आहे की ज्याला सुरुवातीला वंदन केलं की तो शेवटी सिद्धी देतो आणि कार्यात आपल्या बरोबर असतो असं म्हणतात. हे गणपती बाप्पा मोरया असं जे आपण नागरी भाषेमध्ये म्हणतो ते मूळ ग्रामीण भाषेमध्ये बहुधा, कारण दासबोधामध्ये संत रामदासांनी या देवाला कलाधिपती असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे रंगमंचावरती कोणतीही कला सुरू व्हायची असेल तर त्याआधी गणपती बाप्पा मोरया, तुम्ही मोर आल्याशिवाय पुढं कसं जाणार? आणि म्हणून तो मोरयाचा मोरया झाला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझाही कार्यक्रम त्याला अपवाद नाही. दासबोधामध्ये संत रामदास म्हणतात, तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करतो, म्हणजे तुमच्याशी दोस्ती करणं आलं. कैलासवासी भाऊसाहेब पाटणकर यांच्या एका शायरीमध्ये थोडासा फरक करून मी असं म्हणेन की गप्पाष्टक नुसतेच नाही ऐकवण्या आलो येथे, कोणातरी रसिकाच्या दर्शना आलो येथे. दोस्त हो, मैफिल आपुली रंगण्या जर का हवी, मला नको सौजन्य रसिकता आपुली हवी. ऐसे जरी नक्कीच घेईन आपल्या मुखाने वाहवा, ऐसे जरी नक्कीच घेईन आपल्या मुखाने वाहवा, आणि तीही अशी की ज्यास द्यावी मीही वाहवा. तेव्हा या वाहवाच्या देवाणघेवाणीचा कार्यक्रम जितका जोरदार तेवढा कार्यक्रम अधिक रंगणार आहे. अर्थात हिंदी काव्यसंमेलनाला देतात तशी नको दात, <laughs> तिथे नुसता कवी उभा राहिला तरी क्या बात है, <laughs> कविता सुरू जायची असते. कारण असं आहे की जागतिक अर्थशास्त्रज्ञांचं म्हणणं असं आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त बचत कोण करतं तर ती महाराष्ट्रातली मंडळी. म्हणजे बचतीचा रेट महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती आहे आणि याचं कारण स्वाभाविक आहे. मी या बायकांच्या कथा वाचल्या, साठा उत्तरी सुफळ संपूर्ण होणाऱ्या. एक आटपाट नगर होतं, तिथे एक दरिद्री ब्राह्मण राहत होता. एकही कथा नाही की श्रीमंत ब्राह्मण राहत होता अशी सुरू. म्हणजे कल्पनेत सुद्धा दारिद्र्य असा घोळ आहे. त्यामुळे बचत अपरिहार्य. आणखी एका गोष्टीची बचत marathi माणूस करतो आणि ती म्हणजे मनमोकळं हसणं किंवा दाद देणं. अतिशय उत्तम विनोद घडला ना तरीसुद्धा <laughs> एवढंच. त्यातल्या त्यात आलेल्या कलावंताच्या विनोदाला जर बायको जोरात हसली तर नवरा अजिबात हसत नाही. <laughs> हिला काय झालं हसायला म्हणून. मी असा दावा करत नाही रसिको की माझ्या प्रत्येक वाक्याला आपण मनमुराद दाद द्यायलाच पाहिजे, पण जर तुम्हाला मेरिट आढळलं, जर तुम्हाला माझ्या बोलण्यामध्ये ताकद आढळली तर मात्र कृपया बचत करू नका. आपल्या घशातून काय आवाज येतो याचा विचार न करता जो हसतो त्याचीच तब्येत चांगली राहते. असो, तुंबडी गीत आपल्यासमोर सादर करतो. तुंबडी गीत म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकसंगीतामध्ये बाजीराव नाना तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला असं एक गाणं आहे. अतिशयोक्ती अलंकाराचं अतिशय उत्तम उदाहरण की कोल्हापूरची हळद नि सखू झाली बाळण नि साताऱ्याचं वांग नि पोर झालं पांग, चार जमल्या आया बायामध्ये बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई, तुम्ही लग्नाला चला. आणि इतकी घाई उडाली आहे की पोर बांधा खांबाला आणि कुत्रं घ्या खाकेला आणि लग्नाला चला, असं मूळ गाण्यात वर्णन केलं आहे. ह्यात मी थोडा बदल केला आणि लोकमान्य टिळकांना पगडी काढून कपाळाला का हात लावावा लागला ते हे गाणं तुंबडी गीत बाजीराव नाना तुम्ही गणपतीला चला.
लख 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 लखा लख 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 लखा, बाजीराव नाना तुम्ही गणपतीला चला, गणपतीला चला तुम्ही गणपतीला चला. उत्सवाची घाई जमली वर्गणी लई, उत्सवाची घाई जमली वर्गणी लई, शंभर रुपये दिलं तर नाव छापून येई तुम्ही गणपतीला चला, गणपतीला चला तुम्ही गणपतीला चला. गणपतीच्या सोहळ्याला आला होता मंत्री, गणपतीच्या सोहळ्याला आला होता मंत्री आणि त्यांच्या मागं हात जोडून चमच्यांची जंत्री. मंत्र्याच्या पोटाकडं पाहून देव हसला, मंत्र्याच्या पोटाकडं पाहून देव हसला आणि मंत्री गणपतीला मुख्यमंत्री बनव म्हणला. देव म्हणतो मंत्र्याला हात ढिला सोडा, देव म्हणतो मंत्र्याला हात ढिला सोडा आणि विरोधातील आमदाराला पैसे देऊन फोडा तुम्ही गणपतीला चला, गणपतीला चला तुम्ही गणपतीला चला, बाजीराव नाना तुम्ही गणपतीला चला. गणपतीच्या पूजेसाठी भटजी होता सोळा, गणपतीच्या पूजेसाठी भटजी होता सोळा आणि आरतीसाठी झाले फक्त कार्यकर्ते गोळा. भटजी म्हणतो आरत्यांमध्ये शॉर्टकट हाणा, भटजी म्हणतो आरत्यांमध्ये शॉर्टकट हाणा आणि सुख करता नंतर घाली लोटांगण म्हणा तुम्ही गणपतीला चला, गणपतीला चला तुम्ही गणपतीला चला. नेहरू रोडच्या मंडपामध्ये पिक्चर दिल दिया, नेहरू रोडच्या मंडपामध्ये पिक्चर दिल दिया आणि महात्मा गांधी रस्त्यावरती मैंने प्यार किया. गल्ल्यांमध्ये मोठी गल्ली होती तेली गल्ली, गल्ल्यांमध्ये मोठी गल्ली होती तेली गल्ली आणि तेथे पिक्चर होता राम तेरी गंगा मैली. चार जमल्या आया बाया, चार जमल्या आया बायामध्ये ताई बसली आणि पिक्चर सुरू झाला तेव्हा लगेच फिल्म तुटली. सगळ्यांनीच केला तवा गणपतीचा धावा, सगळ्यांनीच केला तवा गणपतीचा धावा आणि एक ओरडे तोवर जरा ओये ओये लावा तुम्ही गणपतीला चला. ते बघून देवाला कसं तरीच वाटलं, ते बघून देवाला कसं तरीच वाटलं आणि दुसऱ्या दिवशी पूजेपर्यंत डोळं मिटून घेतलं त्यानं गणपतीला चला, गणपतीला चला तुम्ही गणपतीला चला, बाजीराव नाना तुम्ही गणपतीला चला. अशी अवस्था आहे. आणि त्याला विनोदाचा भाग असा की हे गाणं गणेशोत्सव कार्यकर्त्यांसमोर सादर केलं तर तेच मला वन्स मोर देतात. म्हणजे ज्यांच्यावर टीका करतो तेच वन्स मोर देतात. तरी आणखीन चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आणखी एक कडवं लिहिलेलं, पण मी ते नंतर म्हणणं सोडून केलं कारण तसं आता घडत नाही सहसा. पण ते कडवं असं होतं, मला अख्खं आठवत नाही, पण मध्य मध्यरात्र झाली आणि गणपती बिचारा एकटा बसलाय मखरामध्ये, आजूबाजूला कोणीही नाही, ती समईसुद्धा विजलेली आणि एकदम त्याला सोडा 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 असा आवाज ऐकू आला गणपतीला. गणपतीला वाटलं बहुतेक आपला भक्त संकटामध्ये आहे, म्हणून तो धावत मखर सोडून मागं गेला. तर मागे सगळे कार्यकर्ते बसले होते आणि त्यातला एक सांगत होता, पाणी नको, सोडा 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 सोडा. पण तुम्ही सांगा रसिको की ज्यांच्यावरती टीका करतो ती टीका करत असूनही ते वन्स मोर देतात, ह्याचं कारण त्या गाण्याचा ताल माणसाला मोहात टाकतो. शेवटी रिदम महत्त्वाचा.
तालावरती सगळं आहे. म्हणजे आता लहान लहान मुलं टी व्ही बघतात, आजही इथे लहान लहान मुलं बसलेली आहेत. म्हणजे समजा अनेक कार्यक्रमांमध्ये लहान मुलांना मी हा प्रश्न विचारतो, आता जी मी ॲक्शन करून दाखवतो ही ॲक्शन पहिल्यांदा हिंदी चित्रपटातल्या कुठच्या चित्रपटामध्ये कुठच्या नटीनं कोणत्या गाण्यासाठी केली, तर सहसा लहान मुलं उत्तर देतात की मी आता ही ॲक्शन करून दाखवली समजा. हा ताल महत्त्वाचा. कदाचित संत एकनाथांना सुद्धा ते कळलं असावं, म्हणून त्यांनी अभंगाच्या माध्यमातून प्रबोधन न करता भारुडाच्या माध्यमातून प्रबोधन केलं. त्याचं कारणच ते होतं. भा म्हणजे बुद्धी किंवा तेज, त्यावर आरूढ झालेलं काव्य म्हणून भारुड किंवा बहुरूढ म्हणून भारुड. व्युत्पत्तीशास्त्र वेगवेगळा अर्थ सांगू शकतं, आपल्याला ते आता वादात शिरायचं नाही. प्रश्न असा आहे की ताल महत्त्वाचा. मी काव्य या विषयाला बोलायला आधीच सुरुवात केलेली आहे आठ विषयांपैकी. काव्य म्हणजे थोडक्यात जे वाक्य नाही ते काव्य असा मूळ संकेत आहे. अक्षरं उलटी सुलटी करायची, कानामात्रा जोडाक्षरं तशीच ठेवायची. पण अलीकडच्या काळामध्ये आमच्या अंगावरती वाक्याच्या वाक्य फेकून मारतात काव्य म्हणून. आम्हाला ते वाचावं लागतं, आपण त्यातून वाचू शकत नाही. <laughs> बरं, सगळे स्वयंप्रकाशित कवी, स्वयंप्रकाशी नव्हे स्वयंप्रकाशित. आपलं पुस्तक आपणच प्रकाशित करायचं. <laughs> असं पुस्तक उघडलं की कवी संजय उपाध्ये, वितरक गोविंद उपाध्ये, आणखीन कोण, कॉपीराईट सुप्रिया उपाध्ये, अशी सगळी लाईन लागली डाव्या साईडला. आणि कवितासुद्धा अनेकांच्या की सूर्य येऊन बसला माझ्या चष्म्याच्या काचेत, किंवा मी गगनाच्या आढ्याला डोळे लावून बसलो होतो आणि आठवणींची जळमटं सोडवत होतो, अशा पद्धतीनं येणाऱ्या कविता. पु ल देशपांड्यांनी छान वर्णन केलं. पु ल देशपांडे म्हणतात, एस टी ड्रायव्हरच्या मागचं बाकडं झोपून उरेल अशी शरीर यष्टी असलेला तो कवी कवितेमध्ये म्हणतो, मी झोपतो करून हिमालयाची उशी. <laughs> आता काटकुळा जर हिमालयाची उशी करायला लागला तर कसं चालेल, पण आम्हाला वाचावं लागतं. बरं, मी अशी चेष्टा करत होतो या वाक्यातल्या कवितांची, तर एकाने येऊन विचारलं मला की अहो उपाध्ये, कुसुमाग्रजांना ज्ञानपीठ पारितोषिक मिळालं, कुसुमाग्रजांनी सुद्धा वाक्यामध्ये कविता केल्याच की. तेव्हा मी म्हटलं की कुसुमाग्रजांनी वाक्यात कविता केल्या, पण त्यांनी वैयक्तिक सुखदुःख त्यात नाही मांडली. कुसुमाग्रजांनी नेहमी समाजकारण, राजकारण असे विषय त्या काव्यामध्ये घेतले. की उदाहरणार्थ, राजधानीतील राजकारणाला कंटाळून सिंहासनाचे सिंह पळून गेले, अशी कुसुमाग्रजांची कविता आहे हिंमत नावाची. की राजधानीतील राजकारणाला कंटाळून सिंहासनाचे सिंह पळून गेले, आता शोध जारी आहे अन्य प्राण्यांचा. तसे अर्जदार खूप आहेत, तसे अर्जदार खूप आहेत, पण कुंभाराच्या सेवेला विटलेले दोघे जण, पण कुंभाराच्या सेवेला विटलेले दोघे जण म्हणतात आम्हीच, कारण वर्तमानपत्र त्यातील अग्रलेखांसह चावून पचवण्याची हिंमत फक्त आम्हीच राखतो.
कुसुमाग्रजांची कविता आम्हाला आवडते, याचं कारण त्यात वैयक्तिक सुख दुःख नाही. पण जिथे वैयक्तिक विचार येतो तिथे मात्र नव लाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दळे जणू नगरात, परिस्मरते आणिक करते व्याकुळ केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. हे मात्र गेयता घेऊन येतं, ताल घेऊन येतं, हे खरं काव्य. बरं, याला शिक्षणाची आवश्यकता आहे का? तर अजिबात नाही, असं आमच्या अशिक्षित बायकांचं काव्य सांगतं. उगवत्या सूर्याकडे बघत, उगवला नारायण उगवती संध्या करी, नऊ रत्नांचं जानव त्याच्या डाव्या भुजेवरी. दुसरी बाई म्हणते, उगवला नारायण उगवताना तान्हा बाळ, माझ्या डोळ्यांनी पाहिलं शिरी सोन्याचं जावळ. कसं सुचलं असेल हो त्या बाईला? घराच्या अंगणामध्ये डाळ वाळत टाकलेली आहे, तर एका बाईचं रांगतं मूल त्या अंगणामध्ये शिरलं, तर ते रांगतं मूल किती जोरात आणि वेगानं ती डाळ उद्ध्वस्त करेल हे सांगण्यासाठी ही बाई त्या बाईला म्हणते, शेजी बाई शेजी बाई कर सांभाळ डाळीचा, माझा तान्हा अंगणात वाघ सुटला जाळीचा. हे जे सुचणं आहे ते सुचणं कसं, तर अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं ओटी. पोटातून ओठावर येणारं गाणं आहे आणि पोटातून ओठावर येताना वाटेत हृदय लागतं. जिथे हृदय लागतं तिथे ओज आणि प्रसाद हे प्रमुख काव्याचे गुण भरले जातात. जे इथून येतं ना ओठावर ते कारागिराचं काव्य, आणि जे इथून येतं ना ओठावर ते कलावंताचं काव्य. एवढा फरक आहे त्याच्या पाठीमागे. आता कवितेचाच विषय निघाला तर आमच्याकडे उत्तम उत्तम कविता आहे. म्हणजे एक उगवत्या सूर्याचं वर्णन करणारी गाणीच बघा किती. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली, प्रभात समयो पातला आता जागवा विठ्ठला. कुसुमाग्रजांच्या कवितेमध्ये काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. लोकसंगीतामध्ये सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगरे आडवा डोंगरे आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. किंवा नाटकामध्ये प्रिये पहा रात्रीचा समय सरुनी येत उषःकाल हा. उंबरठामध्ये वसंत बापट लिहितात गगन सदन तेजोमय. बरं, इतकी गाणी असून सुधीर मोघ्यांना आमच्याच भाषेने शब्द पुरवले. फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. प्रश्न असा आहे की इतकी ताकद भाषेची असताना भाषेकडे दुर्लक्ष का? कवितेचा विचार करताना नुसतं सांस्कृतिक म्हणून विचार केला तरी असं लक्षात येतं की भाषा आधी मरते, मग समाज मरतो, मग संस्कृती मरते आणि मग राष्ट्र मरतं. अशा क्रमानं या आमच्या अख्ख्या भारतवर्षामध्ये एकच राज्य असं आहे की ज्यात राष्ट्र आहे आणि ते हे महाराष्ट्र.
मग असं जर असेल तर मग marathi भाषेकडे दुर्लक्ष करायचं कारण काय? ते सिद्ध करण्यासाठी हा कार्यक्रम की भाषेची ताकद काय आहे. अलौकिक बाबो बोरकरांसारखा कवी, समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना, वाकले झाडांचे माथे, चांदणे पाण्यात न्हाते, अशा गवेळी गेलीस सोडून करून जीवाची दैना, सृष्टीला पाचवा महिना. काय कल्पना आहे, ही ती ताकद आहे भाषेची. बरं, ह्या भाषेचा ताकदीचा विचार करत असताना मग अलीकडच्या काळात एकदम विपरीत दृश्य दिसायला लागलं. एक तोही काव्यप्रकार फार पॉप्युलर झाला एकदम, <laughs> चारोळ्या. बहिणाबाईंच्या पण चारोळ्या आहेत, पण त्यांना कोणी चारोळ्या म्हणत नाही. आज मी तुमच्यासमोर चारोळ्यांवर बोलणार आहे, मी माझा माझे विचार तुमच्यासमोर मांडणार आहे. चारोळ्यांवर बोलायचं आहे म्हटलं चारोळीतच बोलू. आमच्या इथे एकदा छायागीत चालू होतं. बरं, अलीकडच्या काळातलं हिंदी सिनेमातलं गाणं म्हणजे पळापळी, पकडापकडी आणि सांघिक कवायत असे तिन्ही खेळ एकदम खेळत असतात. तर ते चालू होतं गाणं आणि ते हिरो हिरोईन अगदी एकमेकांच्या जवळ आली. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी इतकं जवळ येऊ नये इतकी ती दोघं एकमेकांच्या जवळ आली आणि अगदी जवळ आली, अगदी जवळ आली, काही सेंटीमीटर राहिले असतील. आमच्या इथला एक मुलगा ओरडला, बाबा आता झाडं दाखवणार. <laughs> त्याला त्याला बरोबर माहिती एवढ्या अंतरावरती हिरोईन आली की पुढचं काही दाखवत नाहीत, झाडं मात्र दाखवतात, गर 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 गर. हा जो उत्क्रांतीवाद आहे तो हा मुलांना कसं कळतं पुढचं, त्यामुळे त्यामुळे बालकवितांचा विचार करायला लागल्यानंतर तिथे हा घोळ. बरं, बालकविता बालकविता मराठीतल्या कविता म्हणजे विंदा करंदीकरांसारखा कवी, स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग, किंवा पंढरपूरला आहे शाळा, सगळे विद्यार्थी गोरे, एक मात्र कुट्ट काळा, दंगा करतो खूप, मस्ती करण्यात आहे अट्टल, <laughs> मास्तर म्हणतो जाऊ दे चुकून असायचा विठ्ठल. आम्ही हा आनंद देऊ नाही शकत मुलांना आता. बरं, आई वडील marathi माध्यमातले आणि मुलं इंग्रजी माध्यमातली, ही जोडी घोळ घालते. अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं आईला इंग्लिशमध्ये कुठे येतं? त्यामुळे ज्या वेळेला ते अर्थ असलेले ध्वनी लहान मुलांच्या कानावर पडतात त्यावेळेला ते मराठीतलेच असतात. त्यामुळे लहान मुलाची वैचारिक जी भाषा आहे ती भाषा आई ज्या भाषेत त्याला बोलता येत नाही तेव्हा बोलते ती भाषा असते. त्याला इंग्रजीमध्ये नॉन व्हर्बल कम्युनिकेशन असं जरी म्हटलेलं असलं तरी सातशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलं आणि त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये शब्दे विण संवादिजे म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशनच आहे. आणि त्यामुळे मातृभाषा महत्त्वाची. बरं, ह्या नाहीतर आई त्या मुलाला कडेवर घेऊन आपला गुरगुट्या भात भरवते, हा घास चिवचा, हा घास काऊचा, तो बघ चिव, तो बघ काऊ. पोरगं विचार करतो सव्वा वर्षांनी English medium junior K G, आईने सांगितलेला काऊ काळ्या रंगाचा आणि खिडकीवर बसणारा, आणि बाई म्हणतात तो काऊ चार पायाचा आणि दूध देणारा कसा काय. <laughs> या काऊत इतका फरक कसा पडला बरं? एक लक्षात ठेवा, ज्या वयात मुलांना गोंधळात टाकायचं नाही त्याच काळात आम्ही मुलांना गोंधळात टाकतो. फॅमिली फंक्शन चालू होतं आणि एक मुलगा म्हणाला, आई आई मी शायरी ऐकू. आई म्हणाली ऐकव. आईला वाटलं आता काय आपल्याला भा भाव खायला मिळेल, पोरगं स्मार्ट आहे, शायरी ऐकवतोय. मग मुलगा सुरू झाला, <clears throat> वो मेरे गली में आई. आई ऐक ना, पहिली ओळ, वो मेरे गली में आई और प्यार से बोली. आईने डोळे मोठे केले, शर्ट खेचून बघितला. बरं आईला भीती ही आता गल्लीतच शिरली आहे, <laughs> अजून पुढचं माहिती नाही आहे काय चाललं ते. त्यामुळे वो मेरे गली में आई और प्यार से बोली भांडी. गप्पाष्टकांच्या माध्यमातून येणारी माझी पहिली हात जोडून विनंती, रसिक हो, मुलं पहिल्या वाक्यात बिघडलेली आहेत, पण दुसरं वाक्य अजून आपल्या हातात आहे. आत्ता जोपर्यंत तिथं भांडीय आहे तोपर्यंत या पोरांना आपण वाचवू शकतो. त्या भांडियाच्या जागी जर प्रत्यक्ष कृती आली तर आमच्या हातातून ही ही पिढी गेली असं समजा, मग आमच्या समाजाचं मोहेंजोदडो हडप्पा व्हायला वेळ नाही लागणार. आम्ही एकदा पिकनिकला गेलो होतो वाटेमध्ये आणि टेम्पोतनं सगळ्यांच्या बायका आत बसलेल्या आणि आम्ही पुरुष मंडळी खाली उतरलो. तर एक डॉक्टर सद्गृहस्थ बरोबर होते, त्यांचं पोरगं फारच पिटपीट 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 पाहत चालले ते. डॉक्टर इतके भडकले त्या पोरावरती, शेवटी आता नीट उभा राहा नाही तर मुस्कट फोडीन तुझं असं त्याच्यावरती ओरडले. तर टेम्पोतून त्यांच्या बायकोचा आवाज आला, शरद अगं बघ ना कसं करतोय तो. हे ज्या टोनमध्ये मुलाबरोबर बोलायचं त्या टोनमध्ये बायकोबरोबर. बरं घरामध्ये पुस्तकं आहेत ना चाइल्ड सायकॉलॉजीची, डिलिव्हरीच्या वेळेला प्रेझेंट मिळालेली, ते लावून ठेवले तिथे. एक लहान मुलगा त्या सिग्नलच्या खांबाला विचारतो, तू रे कोण? तर सिग्नलचा खांब त्याला उत्तर देतो. हा सिग्नलचा खांब त्या मुलाला म्हणतो, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू, खांबावर न वाहनांची गंमत आम्ही पाहू, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू, मी मोठा भाऊ नाव रंगलाल माझे, रस्त्यावर असतो आम्ही एकमेव राजे, मला पाहून रस्त्यावर थांबतात गाड्या, माझ्या पुढे नाही चालत वाहनांच्या खोड्या, मी जाताच वाहनांचे ताफे लागतात धावू, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू, मी धाकटा भाऊ माझा रंग आहे हिरवा, मी सांगे सगळ्यांना चला जावा धावा, मला पाहून रस्त्यावर वाहनांची ये जा, मोठा भाऊ लगेच म्हणे आता नंबर माझा, सांगा त्याची आज्ञा मोडून कसा पुढे जाऊ, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू.
मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा, मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा, रस्त्यावरचे सगळे लोक मला म्हणती बावळा, मोठ्याचे ऐकले मी तर गाड्यांना धावती, धाकट्याचे ऐकले मी तर गाड्यांना थांबती, कळत नाही मला मी कुणाची बाजू घेऊ, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू. शक्य आहे. विचार करून लहान मुलांना तयारच करावं लागेल, त्याच्यासाठी अशा पद्धतीनं लिहावं लागेल की काय असं मनामध्ये सारखं वाटत राहतं. पण शेवटी असं आहे की या पृथ्वीतलावरती अनेक भूकंप होत असतात. आमच्याही देशामध्ये भूकंप होतात. भूकंप झाला रे झाला की किती माणसं मेली, किती इमारती पडल्या, हां <laughs> त्याचं केंद्रबिंदू कुठं आहे? <laughs> शिक्षणाच्या बाबतीत मला भूकंप तर इंटरनॅशनल आहे. खेडेगावातल्या शाळांमध्ये एक एज्युकेशन इन्स्पेक्टर गेला आणि विचारलं, काय मास्तर कोणता तास चालला आहे? मास्तर म्हणाले गणित. मुलं हुशार आहेत, हुशार आहेत, पाढे येतात येतात, कोण हुशार आहे? हा बंडू पहिल्या बाकावरचा. मग इन्स्पेक्टरने जवळ बोलावलं, हे बंडू पाढे येतात येतात, पाच सक किती? म्हणाला पंचेचाळीस. तर म्हणाला मास्तर साधा प्रश्न विचारला, पाच सक किती, तो पंचेचाळीस उत्तर देतोय. तर मास्तर तिकडे बसून, नाही तोच हुशार आहे, बाकी सगळे ऐंशीच्या वर सांगतात. <laughs> असा असा आहे हा विनोदाचा एक साप्ताहिकेच्या स्वरूपातला थोडासा तुकडा आत्ता एवढ्याचसाठी सांगितला की या ठिकाणी गप्पाष्टकांचा हा पूर्वार्ध या ठिकाणी आम्ही संपन्न करीत आहोत.